आम्ही तर नाही आवडत आहे plaster of Paris.
Plaster of Paris. अच्छा,
लोकांना जेवढे पाहिजे तरी इको फ्रेंडलीमध्ये, कारण की पाण्यात विरघळत नाही, ते पाण्यात विरघळत नाही.
इको फ्रेंडलीमध्ये. करेक्ट करेक्ट. हां बरोबर. च्या रूपामध्ये ही गणपतीची मूर्ती बनवण्यात आली आहे. तर बाल गणपती चं रूप आहे. तर मित्रांनो, ही जी मूर्ती तुम्हाला दिसते 2.5 फुटाची मूर्ती आहे आणि 12,500 रुपये प्राइस आहे ह्या मूर्तीची. ओके, तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Suyog Mahadik, तुमचा मराठी युट्यूबर. आता गणपतीचा सीझन चालू आहे, म्हणजे आता गणपती 7 सप्टेंबरला गणपती येणार आहे. तर मी विचार केला की आज गणपतीचे एक वर्कशॉप आहे गोरेगाव ईस्टलाच वर्कशॉप, मी राहतो गोरेगावला, जो वर्कशॉप आज एक्सप्लोर करू. त्या वर्कशॉपमध्ये मी उभा आहे, ठीक आहे, आतमध्ये आहे. या वर्कशॉप बद्दल मी तुम्हाला माहिती देईल. या वर्कशॉपचं नाव आहे केयुरी वर्कशॉप. या वर्कशॉपमध्ये दोन प्रकारचे गणपती बनवले जातात. एक गणपती म्हणजे दोन साईट आहेत आणि एक मोठं वर्कशॉप आहे गोरेगाव ईस्टला, ओबेरॉय मॉलच्या पुढेच आहे. मी ऍड्रेस टाकेन कॅप्शनमध्ये. ऍड्रेस बघून जर तुम्हाला गणपती मूर्ती पाहिजे असेल तर इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. गणपतीची प्राइस पण मी तुम्हाला आता एक्सप्लोर करेन. तर मला हे सांगायचं तुम्हाला की दोन प्रकारच्या गणपती इथे मूर्त्या मिळतात. एक मिळते POP ji plaster of पॅरिसने बनते आणि एक पेपर गणपती जी टिश्यू पेपरने हे लोक बनवतात इकडे. मला आता जस्ट ओनरने सांगितलं की टिश्यू पेपरने लोक गणपती बनवतात आणि ते इकडे विकले जातात. तर मी हा जो ह्या लोकांचा वर्कशॉप आहे तो मी एक्सप्लोर करणार माझ्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, इकडे शाडूच्या मूर्ती पण बनवल्या जातात. शाडूच्या मातीच्या मूर्ती इकडे बनवल्या जातात, त्या पण मी तुम्हाला एक्सप्लोर करेन. गणपतीचे व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवतोय पण गणपती सीझन सुरू झालेला आहे, 7 सप्टेंबरला गणपती आहे. तर विचार केला गणपतीचे व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूया, एक्सप्लोर करायला सुरू करूया. तर मित्रांनो, हा वर्कशॉप अशा प्रकारे आहे आतमध्ये. तर बघू शकता इकडे हा जो पार्ट आहे ना, हा POPचा पार्ट आहे. इकडे सगळे तुम्हाला हे जे गणपती दिसतात सगळे POPचे गणपती आहेत, प्लास्टर ऑफ पॅरिस आपण ज्याला बोलतो. आणि मित्रांनो, हा जो तुम्हाला पार्ट दिसतो ना, हा जो सेक्शन आहे हा पेपर गणपतीचा सेक्शन आहे. हा पूर्ण सेक्शन पेपर गणपतीचा. आता सध्या मूर्त्या प्लास्टिकने झाकल्या गेल्यात. त्या लोकांनी ऑलरेडी बुक केलं असेल, जे रेग्युलर कस्टमर आहेत त्या लोकांनी ऑलरेडी बुक केलं असेल, म्हणून ह्या मूर्त्या ऑलरेडी पॅक करून ठेवलेल्या आहेत. काही काहींची डिलिव्हरी, काही काहींची डिलिव्हरी होणार आहे, काही काहींची पेंडिंग असेल. ऑफकोर्स ते सुरक्षित राहाव्या मूर्ती म्हणून या प्लास्टिकने त्याला कव्हर करण्यात आला सगळ्या मूर्त्या. मित्रांनो, हा जो तुम्हाला सेक्शन दिसतो ना, हा सेक्शन आहे, मला सगळे दिसतात तर शाडूच्या मातीचे गणपती आहेत.
आणि ही बघा एक सुंदर मूर्ती मला समोर दिसते. ही पण शाडूच्या मातीची मूर्ती आहे. हा पूर्ण सेक्शन शाडूच्या मातीचा मूर्ती आहे आणि तिकडे हळूहळू क्राऊड सुरू झाले, कस्टमर्स येतात आहे. तर मित्रांनो, हा वर्कशॉप एक्सप्लोर करता करता मला इकडे एक ह्याचं नाव लिओ आहे, ज्वेलरी वगैरे करतोय. अच्छा, मग ही ज्वेलरी तू पूर्ण कंप्लीट केली का? ही वाली पूर्ण सेट तू बनवला हा? तर ज्या प्रकारे हा बोलला की एक गणपतीचं पूर्ण दागिने म्हणजे पूर्ण ज्वेलरी त्याच्यावर सेट करायला 2 तास लागतो कमीत कमी. तर असे मल्टिपल कारागीर आहेत जे हे दागिने बनवतात आणि प्रत्येक गणपतीवर तुम्हाला दिसतं. काही काही गणपतीवर दागिने नाही आहेत, काही गणपतीवर दागिने आहेत. तर हे बघा तुम्हाला दिसतात आहे. हे लावले ना तू वरती हे वाला? अच्छा, हे दागिने लावलेत का हे? ते तुम्हाला वरती दिसत असतील, ते ह्याच मित्राने वरती दागिने ते लावलेले आहेत. हे का बनवते तू? पॅन्डंट बनवतो. तर हा मित्र हा पॅन्डंट बनवतो, तो पॅन्डंट बनवून तो तिकडे लावेल. तर प्रत्येक गोष्ट जी तुम्हाला दिसते गणपतीच्या मूर्तीवर तो इकडे बनवतोय हा. तर इकडे सुंदर सुंदर मूर्तीज तुम्हाला बघायला भेटतील. हा जो तुम्हाला जसं तुम्हाला बोललो POPचं सेक्शन आहे. हे बघा, ही एक इथे एक मूर्ती आहे. असे मल्टिपल मूर्तीज आहेत इकडे, भरपूर मूर्त्या आहेत. आणि ही एक मूर्ती मला एक युनिक वाटली. एक ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरवर एक I think शेतकऱ्याचं रूप दाखवलं आहे. तर ट्रॅक्टरवर एक गणपती आहे. एक मूर्ती मला मस्त वाटली, छान मूर्ती आहे. इकडे एक तुम्ही बघू शकता, ही एक मूर्ती आहे, श्रीकृष्णाचं रूप आहे. श्रीकृष्णाच्या रूपाची एक मूर्ती ह्या लोकांनी बनवली इकडे. छान मूर्ती आहे पण. मित्रांनो, ही एक तुम्हाला समोर दिसते ना, ही मल्हाराचं जे रूप आहे. मी सिरियलमध्ये पण मल्हार सिरियल बघितली असेल. मल्हारच्या रूपामध्ये ही गणपतीची मूर्ती बनवण्यात आली आहे. ही पण एक सुंदर मूर्ती आहे. ओके, तर मित्रांनो, केयुरी आर्ट हे जे वर्कशॉप आहे त्याचे ओनर जे आहेत ना, त्यांना मी तुम्हाला भेटवतो. तर हे ओनर आहेत. तुमचं नाव काय बोललात?
विनय जुका.
विनय विनय जिलका.
जिलका.
अच्छा, मग किती वर्षापासून तुम्ही हे वर्कशॉप इकडे करताय?
मी इथे 10 ते 15 वर्ष झाले.
10 ते 15 वर्ष झाले तुम्ही वर्कशॉप करताय. तर आज आपण काही माहिती जाणून घेऊया, प्राइस काय गणपतीची काय ते जाणून घेऊया आज.
आपल्याकडे 1000 पासून 15,000 पर्यंत भेटते.
1000 पासून 15,000 पर्यंत आहे.
POPचे आणि पेपरचे पण 4,500 पासून 30,000, 35,000, जसे बाप्पा चॉईस केले त्या हिशोबाने भेटते.
त्याप्रमाणे आहे. आणि काय बार्गेनिंग वगैरे प्राइस कमी होते की फिक्स प्राइस आहे?
फिक्स प्राइस आहे आता.
Fix price.
No बाकी.
तर मित्रांनो, हा जो तुम्हाला सेक्शन दिसतोय ना, हा पूर्ण प्लास्टर ऑफ पॅरिसचा सेक्शन आहे, POPचा सेक्शन आहे. तर हे जे ओनर आहेत हे आपल्याला काही माहिती देतील. अच्छा, तर मला एवढं सांगा की कमीत कमी जी प्राइस आहे गणपतीची, तुम्हाला इथे कमी रेंजमध्ये कुठला गणपती भेटेल इकडे?
कमी रेंजमध्ये जसे जसे बाप्पा घेतले लहान ते लहान त्या हिशोबाने रेट लावतात.
हा, अच्छा
आता 1 फुटीचा घेतलं तर 1,500 रुपये आहे.
अच्छा
त्याच्यापेक्षा मोठे घेतले, 2 फुटीचे घेतले तर 4.5 आहे.
अच्छा
ऑर्नामेंट सकट घेतले तर 5.5, 6. जसं तुम्ही काम करून घेतलं
अच्छा. आता हा जो गणपती दिसतोय यार, हा ह्याची प्राइस काय किंमत आहे गणपतीची?
हे 6,000 रुपये,
6,000 रुपये गणपती. आणि त्याच्या बाजूलाच एक लहान मूर्ती आहे, याची किंमत काय?
हे 1,500.
1,500 रुपये. तर कमीत कमी रेंज आहे 1000 पर्यंत भेटून जाईल.
हजार ते जसं तुम्ही बाप्पा सिलेक्ट केले तसं त्या हिशोबाने रेट.
अच्छा अच्छा अच्छा. आणि प्लास्टर ऑफ पॅरिसचं म्हणजे का आपण का बनवतो हे याचं म्हणजे नॉर्मली
आता आम्ही तर नाही आवडत आहे हे plaster of Paris.
plaster of Paris. अच्छा,
लोकांना जेवढे पाहिजे ते इको फ्रेंडलीमध्ये, कारण की पाण्यात विरघळत नाही, ते पाण्यात विरघळत नाही.
इको फ्रेंडली मध्ये. करेक्ट करेक्ट. हा बरोबर
आणि आपले आवडते बाप्पा आहेत त्यांची विटंबना होते प्लास्टर ऑफ पॅरिससाठी.
बरोबर बरोबर. Correct correct.
त्यासाठी मी तर म्हणजे आता कस्टमर मागतात त्यासाठी आणायला लागतात, नाहीतर मी तर त्यासाठी आणायला लागतात, नाहीतर आपल्याला इको फ्रेंडली सांगत तेवढं आपलं काम हे आम्ही स्वतः
पण कस्टमर घेतात प्लास्टर ऑफ POPचे घेतात. हा, अच्छा. मग तुम्ही कम्पेअर टू इको फ्रेंडली जास्त विकले जातात compare to plaster of Paris.
eco friendly
आणि प्लास्टर ऑफ पॅरिसची प्राइस जास्त आहे की इको फ्रेंडली गणपती?
इको फ्रेंडलीची थोडीफार जास्त आहे, पण आता देव म्हणून आपला हा देव आहे, सण वर्षातून एकदा आहे, काय जास्त डिफरन्स नाही, 400-500 रुपयाचा डिफरन्स आहे.
थोडीफार जास्त. बरोबर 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 बरोबर. अच्छा, ठीक आहे. हा वाला जो तुम्हाला पाठी सेक्शन दिसतोय हा तुमचा पेपर गणपती आहे. तर हे जे गणपती तुम्हाला सगळे दिसतात आणि हलके गणपती आहे सगळे, कोणी उचलू शकतो, लहान मुलगा पण उचलेला, ह्याला वेट याचं कमी असतं, एकदम कमी वेट असतं. आणि हे जे तुम्हाला पाठीमागे ज्या गणपतीच्या मूर्त्या दिसतात आहे ना, ह्या सगळ्या शाडूच्या मातीच्या गणपती आहेत. मी जसं ओनरकडून ऐकलं, compare to POP, POP normally नाही घेतलं पाहिजे, कारण प्रदूषण होतं, ते माती राहतेच तशी समुद्रामध्ये तशीच राहते. शाडूच्या मातीचे गणपती आणि पेपर गणपती ह्या ज्या दोन गणपती आहेत ना, ह्याचा सेल जास्त होतो, कारण त्याच्याने प्रदूषण नाही होत, ती विरघळली जाते, ऑफकोर्स तुम्हाला माहिती आहे. तर मी पण तुम्हाला हेच सजेस्ट करेन की शाडूच्या मातीची आणि पेपर गणपती जे आहेत हे तुम्ही घ्या, ना की POPचे घ्या. लोकांनी शाडूचे आणि आपले इको फ्रेंडलीचेच घेतले पाहिजे, कारण त्याच्याने प्रदूषण तरी पण पब्लिक येते आणि घेते नॉर्मली.
इको फ्रेंडली पेपरचे आहेत. हा, जे आता माझ्याकडे 20% POP असतात, 80% इको फ्रेंडली घेतात.
अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो, ही जी मूर्ती तुम्हाला दिसते 2.5 फुटाची मूर्ती आहे आणि 12,500 रुपये प्राइस आहे ह्या मूर्तीची. सुंदर मूर्ती आहे.
हा जो गणपती आहे ना, 2.5 फुटाचा गणपती आहे, याची प्राइस पण 12,500 रुपये प्राइस आहे. आणि हा पेपर गणपती आहे, तुम्हाला हा उचलायला गेला तर वेट एकदम हलका लागेल. जर तुम्हाला एकदम छोट्या आकाराच्या मूर्त्या घ्यायच्या असतील ना, फ्रेंडली, तर ह्या ज्या 10 इंचाच्या मूर्त्या आहेत, तुम्ही बघू शकता साईज, एवढ्या साईजच्या तुम्हाला मूर्त्या भेटतील. आणि ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या 1 फुटाच्या मूर्त्या आहेत, इको फ्रेंडली आहेत. आणि ह्याची प्राइस पण तुम्हाला 1500 ते 2000च्या रेंजमध्ये पडून जाईल. ह्या सगळ्या तुम्हाला दिसतात आहे, ह्या सगळ्या 1 फुटाच्या मूर्त्या आहेत. ती तुम्हाला समोर मूर्ती दिसते ना, ही 1.5 फुटाची मूर्ती आहे. तुम्हाला 4,500पर्यंत ही मूर्ती भेटून जाईल. तर ह्या सगळ्या ज्या तुम्हाला इकडे मूर्त्या दिसतात ना, सगळ्या इको फ्रेंडली मूर्त्या आहेत. ह्या तुम्हाला 4.5, 3.5, 5च्या रेंजमध्ये तुम्हाला इको फ्रेंडली मूर्त्या आहेत. जास्तीत जास्त प्राईसमध्ये 5.5च्या वरती पण असतील. ह्या वर्कशॉपमध्ये व्हिजिट मारलात ना तुम्हाला कळेल प्राईस किती आहे. या सगळ्या 1.5 फुटाच्या मूर्त्या आहेत. एक मूर्ती मला पर्सनली आवडले, तर पाल गणपती चं रूप आहे. तर हे मित्रांनो बघा, मोदक आहे त्याच्या हातामध्ये. 8,500 रुपये प्राईस आहे आणि एकदम क्यूट अशी मूर्ती आहे इकडे बघू शकता. 8,500 रुपये प्राईस आहे मित्रांनो. आणि ही एक तुम्हाला मूर्ती दिसते, ह्याची प्राईस पण 8,500 रुपये प्राईस आहे. तर ह्या ज्या तुम्हाला वरती ज्या इको फ्रेंडलीवाल्या सगळ्या मूर्त्या दिसतात ना, ज्या प्लास्टिकने कव्हर करून ठेवलात, हे तुम्हाला 8.5 प्लसच्या रेंजमध्ये भेटून जातील. काही 5.5च्या रेंजमध्ये पण आहेत ह्या सगळ्या मूर्त्या. ही एक मूर्ती आहे ॲक्च्युली, ही जस्ट ह्या लोकांनी बनवली मूर्ती. या मूर्तीची प्राइस आहे 8,500 रुपये. ओके, तर मित्रांनो मी माझा व्हिडिओ इकडे एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर ह्यांनी मला सपोर्ट केलं प्राइस सांगण्यामध्ये. तर मित्रांनो जर हा व्हिडिओ आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.